बाई, आज तर सुट्टी आहे. ढिंचक टिचक ढिंचक टिचक. पण काय करायचं, सुट्टी असून मी बाई तर मला काही खेळायला जाऊ देणार नाही. असं करते ना विचारतात जाते. नको बाई, मला जर घरात नाही घेतलं तर, जेवाय नाही दिलं तर. हिला काय करते, एक काम करते, विचारूनच जाते.
आली अभ्यास करायचं बिरायचं काय नाद नाही. तिला म्हणते जरा अभ्यास कर दिदे.
हम्म?
अगं आज शाळा नाही, मग जरा अभ्यास करत बसावं. जरा अभ्यास केला म्हणजे जरा काहीतरी बनल. मी म्हणते आपल्याला नोकरी नका का लागाना, doctor, engineer, I P S. निदान शाळा शिकलं कुठल्या तरी एखाद्या कंपनीत तर काम लागल आपल्याला. कम्प्युटर चालवायला म्हणा काय म्हणा, नुसतं धिंगाणा घालती पोरगी.
हम्म, झालं हिचं लेक्चर चालू. मी आलती खेळायला जाऊ का म्हणून विचारायला आणि हिचं झालं का, हिचं काढलं लगेच. ही कुठं अं, शिकून डॉक्टर बिक्टर बनली. हिच्या पप्पाची पण काहीतरी स्वप्न असतीलच की. अगं मम्मी, तुला एक विचारू का ग?
काय ग? विचार की.
तुझ्या पप्पाची तू शाळेत जाताना स्वप्न नव्हती का ग?
लय होती अगं. माझ्या पप्पाचं स्वप्न होतं की मी शाळा शिकून डॉक्टर बनावं, कलेक्टर बनावं, इंजिनियर बनावं. आणि मी पण किती हुशार होती. मी पण माझ्या पप्पाचं स्वप्न पूर्ण केलं. मी आता सोशल मीडिया स्टार झाली.
हम्म, मग मम्मी, मी पण तुझं सगळं स्वप्न पूर्ण करणार.
कर, तू पण डॉक्टर बिक्टर बन.
मी पण सोशल मीडियावर व्हायरल होणार.
माझ्यासारखी नको बनू, जरा मोठे काय तर बन ना.
<laughs> No, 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 no. <laughs>